हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आतापर्यंत आपण चौतीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग पस्तीस. इकडे नंदिनी, ईशा आणि तिच्या मैत्रिणींच्या छान गप्पा रंगल्या होत्या. यार नंदू, मला एक सांग, तुमचा तो फ्रेंड सिद्धार्थ तो गेली दोन महिने कुठे गायब आहे? नाही म्हणजे एक्झामही दिले नाहीत त्याने, समीक्षा अचानक म्हणाली. तसा नंदिनीचा चेहरा गंभीर झाला. ईशासुद्धा थोडी शांत झाली. अरे हो, म्हणजे मागे कॉलेजमध्ये चर्चा चालू होती, कोणीतरी म्हणे त्याला बेदम मारहाण केली होती, त्यामुळे एक महिना तो हॉस्पिटलमध्येच होता. त्याला तर नीट उभंही राहता येत नव्हतं. पहिले चार दिवस तर तो कोमातच होता, जुई माहिती देत म्हणाली. आणि तिचं बोलणं ऐकून इकडे नंदिनीचे डोळेच विस्फारले, कारण तिला हे सगळं काहीच माहीत नव्हतं. तिने चमकून ईशाकडे पाहिलं तर ईशाच्या चेहऱ्यावर एकदम शांत भाव होते. कदाचित तिला सगळं काही आधीच माहीत होतं असंच नंदिनीला का कोणास ठाऊक वाटलं. काही कळलं का कोणी मारलं? नंदिनीने धडधडत्या मनाने विचारलं. तो शौर्यच असेल, मन आतून सांगत होतं. एवढं काही माहीत नाही ग, म्हणजे तो कोणाशी काहीच बोलत नव्हता त्यानंतर. एवढंच काय, त्याने पोलिसांनाही काहीच सांगितलं नाही, त्यामुळे पोलीस त्याच्या गुन्हेगारापर्यंत पोहोचू शकले नाही, जुई माहिती पुरवत म्हणाली. सोडा ना यार, तुम्ही पण काय विषय घेऊन बसलात? आपण इथे एन्जॉय करायला आलोय ना, मग सोडून द्या तो विषय, ईशा म्हणाली. तशा सगळ्यांनी होकारार्थी माना हलवल्या. ईशू, तुला माहीत होतं का ह्याबद्दल? नंदिनीने हळू आवाजात ईशाला विचारलं आणि तिचं बोलणं ऐकून ईशा थोडीशी गडबडली. नंदू, सोडतो विषय, आणि तसंही तो तुझ्याशी जे वागला त्यानंतर त्याला ही शिक्षा योग्य होती, ईशा डोळ्यात राग आणून म्हणाली. मला तुझ्या वागण्या बोलण्यातून असे का वाटत आहे, तुला जे घडलं ते आणि ज्यांनी घडवून आणलं ते दोन्हीही माहीत आहे, नंदिनी नजर रोखून म्हणाली. तसा ईशाने एक आवंडा गिळला.
नंदू, तू या सगळ्यातून लांबच राहा. तू फक्त आता जिजूंवर लक्ष दे, तुझ्या संसारावर लक्ष दे, तेवढंच बस आहे, ईशा विषय बदलत म्हणाली. तशी नंदिनीने जरा नाराजीतच नकारार्थी मान हलवली. तिला चांगलंच समजलं होतं ईशा कोणाला पाठीशी घालत आहे. तो शौर्यच होता. तिची पक्की खात्री पटली होती. सिद्धार्थ जे वागला ते शंभर टक्के चूक होतं, पण शौर्यमुळे त्याची जी हालत झाली होती ते तिच्या दृष्टीने चूकच होतं. तिला मनातच शौर्यचा राग आला, पण पुढच्या क्षणी तिला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. पोटात एकदम ढवळून आलं आणि मळमळायलाही देखील लागलं. काय गं, काय झालं? ईशाने तिच्याकडे पाहत काळजीने विचारलं. माहीत नाही ग, अचानक उलटी आल्यासारखं होतंय, नंदिनी गळ्यावरून हात फिरवत म्हणाली. ओके, चल पटकन वॉशरूममध्ये जाऊयात, उलटी कर म्हणजे बरं वाटेल, ईशा तिला उठवत म्हणाली. काय गं, जास्त त्रास होतोय का? आम्ही पण येऊ का सोबत? रीना त्या दोघींकडे दोघींकडे पाहत काळजीने म्हणाली. अगं नाही, नको, मी जाते तिला घेऊन, तुम्ही तोपर्यंत जेवण ऑर्डर करा. बहुतेक एक्झामच्या दिवसात जास्त जागरण झाले, त्यामुळे ॲसिडिटी झाली असेल तिला, ईशा त्या दोघींना थांबवत म्हणाली. बरं ठीक आहे, काही गरज लागली तर कॉल करा, जेनी म्हणाली. तशी ईशा नंदिनीला घेऊन वॉशरूममध्ये निघून गेली. नंदिनी जागची उठताच माणिक आणि बॉडीगार्ड दोन्हीसुद्धा सावध झाले, पण त्यांना लेडीज वॉशरूममध्ये जाता येणार नव्हतं. ते तिथेच बाहेर कुणाला समजणार नाही अशा पद्धतीने नंदिनी बाहेर येण्याची वाट पाहू लागले. इकडे नंदिनी वॉशरूममध्ये गेली तसे त्याच्या चेहऱ्यावर खुनशी भाव निर्माण झाले, कारण त्यांची दुसरी स्टेप सक्सेस झाली होती. त्याने शेजारीच असलेल्या तिला इशारा केला, तशी तिने होकारार्थी मान हलवली आणि नंदिनी गेली त्या वॉशरूममध्ये शिरली. बराच वेळ उलटून गेला, पण ना नंदिनी बाहेर आली ना ईशा. आता मात्र माणिक थोडा टेन्शनमध्ये आला. तो अस्वस्थपणे इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. इकडे नंदिनीच्या मैत्रिणीही त्या दोघींची वाट पाहत होत्या. आता बराच उशीर झाला होता. त्या आल्या नाहीत म्हणून त्यांना काळजी वाटू लागली. नंदिनीची तब्येत जास्त बिघडली तर नाही ना असं त्यांना वाटू लागलं.
यार जुई, आपण पाहून येऊयात का त्यांना? ह्या दोघी अजून आल्या नाहीत. समीक्षा काळजीने जुईला म्हणाली. हो ना, ईशाने कॉलही केला नाही. चल लवकर आपण पाहून येऊयात, कदाचित त्यांना गरज असेल आपली. तुम्ही थांबा इथेच. जुई त्या दोघींना तिथेच थांबायला सांगून समीक्षाला घेऊन त्या दोघींना पाहायला वॉशरूममध्ये गेल्या. इकडे मीटिंग आता जवळजवळ संपत आली होती. आधी लक्ष देऊन ऐकणारा शौर्य अचानक अस्वस्थ झाला होता. त्याच्या हृदयाचे ठोके अचानकपणे फास्टमध्ये धावू लागले होते. मनात एक हुरहुर दाटून आली होती. कोणीतरी हृदयातून त्याला आवाज देत आहे असं वाटू लागलं होतं. त्याने डोळे मिटून घेतले. डोळे मिटताच त्याच्या नजरेसमोर आला तो तिचा चेहरा. नंदिनी. त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले आणि त्या सरशी तो ताडकन चेअरवरून उठून उभा राहिला. का कोणास ठाऊक, पण त्याला वाटत होतं ती त्याला साद घालत आहे, आवाज देत आहे. त्याला असं अचानक उठलेलं पाहून ते समोरची दोन माणसेही गोंधळून गेली. शौर्य त्यांच्याशी काहीच न बोलता सरळ तिथून बाहेर पडला. शेजारीच उभा असलेला रॉकी, जो इतका वेळ सगळं पाहत होता, तोही शौर्यचं वागणं पाहून थोडासा गोंधळला. सॉरी, इमर्जन्सी आहे, आपण नंतर बोलूयात का प्लीज? रॉकीने कसेबसे त्यांना समजावले आणि लगेच शौर्य मागे धावला. Rocky, where is Nandini? Shaurya हॉटेलच्या बाहेर येताच अस्वस्थपणे केसातून हात फिरवत रॉकीवर कटाक्ष टाकत म्हणाला. बॉस, ते मगाशी मोठ्या मॅमचा कॉल आला होता. त्या बोलत होत्या की मॅडम त्यांच्या मैत्रिणीसोबत हॉटेलमध्ये पार्टीसाठी गेल्या आहेत. रॉकी जरा दबकतच म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून शौर्यने रागात त्याच्याकडे पाहिलं. व्हॉट? आणि हे तू मला आत्ता सांगतोयस? मुळात मॉमने सांगायची वाटच का पाहायची? माणिक काय झोपला आहे का? तो स्वतःच घेऊन गेला आहे ना तिला तिथे? शौर्य भयंकर रागात म्हणाला. त्याचं हृदय अजूनही फास्ट धावत होतं. त्याचा एक हात सारखा त्याच्या छातीवर जात होता. बॉस, मोठ्या मॅडमना वाटलं की नंदिनी मॅडमने आधीच तुम्हाला सांगितलं असेल आणि माणिकला आधी याची काहीच कल्पना नव्हती. ते सगळे हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा माणिकने मला कॉल करून कळवलं. रॉकी शौर्यची ती अवस्था पाहून थोडासा घाबरतच सगळी माहिती पुरवत म्हणाला. आणि आता त्याला नंदिनीचाच राग आला.
ती मॉमला सांगू शकते, मग मला का नाही? अशी कशी ती त्याला न सांगताच जाऊ शकते? तिच्या नजरेत माझी काहीच किंमत नाही का? शौर्याच्या मनात आता राग उफाळून आला. त्याला खूप जास्त वाईट वाटलं, पण जोरजोरात धडधड करणारं हृदय मात्र ती संकटात असल्याची वारंवार सूचना देत होतं. आणि आता त्या रागावर काळजी भारी पडत होती. माणिकला कॉल लाव आणि विचार ती कशी आहे, आणि गाडी हॉटेलकडे घे. शौर्य लगबगीने दरवाजा उघडून गाडीत बसला. रॉकीसुद्धा पटकन ड्रायव्हर शेजारी जाऊन बसला आणि त्याला गाडी हॉटेलच्या दिशेने घ्यायला लावली. रॉकी माणिकला कॉल लावत होता. पलीकडे रिंग जात होती, पण माणिक कॉल उचलत नव्हता. रॉकीने परत एकदा कॉल लावला, पण परत तेच. आता मात्र रॉकीचा घसा कोरडा पडला. कपाळावर देखील घाम जमा होऊ लागला. काय झालं, लागला की नाही कॉल? मागून शौर्य जवळजवळ ओरडलाच. तसा रॉकी आधीच घाबरलेला, तो त्याच्या आवाजाने दचकलाच. हो बॉस, पण पण माणिक कॉल उचलत नाहीये, रॉकीने कपाळावरचा घाम पुसत उत्तर दिलं. आणि आता शौर्यने कपाळावर दोन बोटं घासली. नंदिनीचा नंबर दे, शौर्य रॉकीला म्हणाला आणि त्याही स्थितीत रॉकीच्या चेहऱ्यावर आश्चर्य जमा झालं, कारण त्याच्या बॉसकडे त्याच्या स्वतःच्या बायकोचाच नंबर नव्हता. ऐकलं नाहीस का तू? नंबर दे मला. त्याला असं मूर्तीसारखं फक्त बसलेलं पाहून शौर्य परत एकदा रागात ओरडला. हो हो देतो. रॉकी गडबडून भानावर आला आणि त्याने त्याच्या मोबाईलवरून नंदिनीचा नंबर शौर्यला दिला. नंबर मिळताच शौर्यने नंदिनीला कॉल लावला, पण तिचा मोबाईल स्विच ऑफ येत होता. त्याने अजून दोन तीन वेळा ट्राय केलं, पण तेच, तिचा नंबर लागतच नव्हता. आता मात्र शौर्यचे पेशन्स संपत आले होते. Driver fast. शौर्य ड्रायव्हरवर खेकसला तसा बिचारा तो सुद्धा घाबरला. आधीच फास्ट असलेली गाडी आता त्याने फुल स्पीडमध्ये रस्त्यावर सोडली. इकडे रॉकी एका मागोमाग एक बॉडीगार्डचे सगळे नंबर्स डायल करत होता, पण सगळं काही व्यर्थ ठरत होतं, कारण कोणीच रॉकीचा फोन रिसीव्ह करत नव्हतं. आता मात्र रॉकीला जास्तच टेन्शन आलं होतं, कारण नक्की तिथे काय घडत आहे हे कळायलाच मार्ग नव्हता.